दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजचा हा क्षण साधा नाही. हा क्षण तुमच्या जीवनात परिवर्तन घडवणार आहे. कारण आज आपण बोलणार आहोत त्या दिव्य तत्वाबद्दल, त्या करुणासागर गुरुतत्वाबद्दल, ज्यांच्या केवळ नावाच्या स्मरणानेही जन्मोजन्मीची पापे वितळतात, आपल्या श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंबद्दल. सर्वप्रथम या दिव्य ज्ञानयात्रेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना नम्र विनंती, मन शांत करा, चिंता बाजूला ठेवा आणि पूर्ण श्रद्धेने शेवटपर्यंत ऐका. कारण आजचा हा संदेश फक्त कथा नाही, फक्त माहिती नाही, हा अनुभव आहे, कृपा आहे आणि तुमच्या जीवनाला नवा मार्ग दाखवणारा दिव्य संकेत आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रभुमय कथा रोज ऐकायच्या असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये लिहा. कारण जिथे प्रभूचं नाम घेतलं जातं तिथे कृपा स्वतः चालत येते. श्रीपाद उपासनेने जीवनात काय बदल होतात? मित्रांनो, अनेक जण विचारतात, प्रभूंची उपासना केली तर खरंच काही बदल होतो का? उत्तर आहे, होतोच नाही तर चमत्कारिक होतो. जेव्हा एखादा भक्त मनापासून श्रीपाद प्रभूंचं स्मरण करतो तेव्हा सर्वप्रथम बदल बाहेर नाही, आत होतो. मन शांत होतं, विचार स्वच्छ होतात, भीती कमी होते आणि सर्वात मोठं म्हणजे आशा जन्माला येते. कारण प्रभूंची उपासना म्हणजे फक्त मंत्र म्हणणे नाही, ती म्हणजे आत्म्याला प्रभूंच्या चरणाशी जोडणे. जसं अंधार कितीही वर्षांचा असो, एक दिवा लावला की तो क्षणात नाहीसा होतो, तसंच जन्मोजन्मीची दुःख प्रभूंच्या कृपेने क्षणात नष्ट होतात. वाईट कर्म प्रभू कसे नष्ट करतात? हे अत्यंत गूढ पण सत्य तत्व आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात जे सुखदुःख येतं ते त्याच्या कर्मांवर आधारित असतं. पण मित्रांनो, कर्माचा नियम जितका कठोर आहे तितकाच गुरुकृपेचा नियम करुणामय आहे. जेव्हा भक्त पूर्ण समर्पणाने म्हणतो, प्रभू मी काहीच नाही, सर्व काही तुम्हीच आहात, त्या क्षणी प्रभू म्हणतात, तुझं ओझं आता माझं. आणि ज्या क्षणी प्रभू ओझं घेतात त्या क्षणी कर्म जळायला सुरुवात होते. काही वेळा तुम्हाला जाणवतं, अचानक संकट टळलं, अपघात टळला, मोठं नुकसान होणार होतं पण वाचलं. हे योगायोग. मित्रांनो, श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत अध्याय सोळामध्ये वर्णन केलेले आहे ते तुम्हाला सांगते. त्यावरून तुम्हाला समजेल की प्रभू कर्मबंधनातून कशी सुटका करतात. श्रीपाद श्रीवल्लभांच्या शिष्यांना कर्मबंधनापासून मुक्तता.
श्रीपाद स्वामींच्या लीला मोठ्या अगम्य आहेत. त्यात कार्यकारण संबंध शोधणे अत्यंत कठीण आहे. कारणाशिवाय कोणतेही कर्म संभवत नाही. इंद्राची पूजा गोकुळवासियांनी प्रतिवर्षाप्रमाणे न केल्यामुळे रागावून त्याने गोकुळावर अतिवृष्टी केली. तेव्हा श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत आपल्या अंगुलीवर उचलून धरला व त्याखाली सारे गोकुळवासी सुरक्षित राहिले. ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने सर्व गोकुळवासियांचे रक्षण करून आपल्या गोपाल धर्माचे पालन केले, त्याचप्रमाणे श्रीपाद वल्लभांनी मांत्रिकाच्या योगशक्तीला तिच्या आजेप्रमाणे करू दिले. अस्वल त्या शक्तीला बळी पडले. त्याच्यातील पुण्य अंशामुळे ते श्रीपाद स्वामींचे भक्त झाले होते. त्या मांत्रिकाच्या शक्तिप्रयोगाने निश्चेष्ट पडलेले अस्वल मंदगतीने रडत होते. दुःखी जीवाचे रुदन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना न चुकता ऐकू येते. ते प्रत्येकाच्या कर्मानुसार पापकर्माच्या फलादी तीव्रता कमी करतात. श्रीमन नारायणाच्या परी दत्तकथा, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे नामस्मरण, कथा, कीर्तने नित्यनेमाने चालत असे. तेथे येणाऱ्या भक्तातात काही भक्त श्रीपादाच्या चरणी अनन्य भावाने शरण जाणारे होते, तर काहींच्या मनातील संदेह अजून दूर झालेला नव्हता. नामसंकीर्तन चालू असताना एक अद्भुत घटना घडली. ते मृतप्राय पडलेले अस्वल श्रीपादांच्या नामघोषाने एकदम चेतना जागृत होऊन आनंद विभोर होऊन नाचू लागले. श्री दत्तात्रयाचे योग सामर्थ्य सर्वांपेक्षा काही वेगळेच आहे. त्याच्या करुणेनेच त्या अस्वलाचे रूपांतर एका मनुष्यात झाले व त्या मानवतांत्रिकाचे रूपांतर एका अस्वलात झाले. तेथील लोकांनी त्या अस्वलास दोरीने बांधून अरण्यात सोडून दिले. ते मनुष्यरूपी अस्वल सर्व लोकांना उद्देशून म्हणाले, लोकहो, मी गेल्या जन्मी एक सावकार होतो आणि व्याजावर पैसे देण्याचा व्यवसाय करीत होतो. अधिक व्याजाचा दर लावून मी लोकांना उकळीत असे. धन न दिल्यास याचे धन लुबाडून घेत असे. अशा दुष्कृत्यामुळे मला अस्वलाचा जन्म घ्यावा लागला. परंतु माझ्या पूर्वपुण्याईने या जन्मी मला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घडून त्यांचा अनुग्रह प्राप्त झाला. श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत. त्यांच्या अनुग्रहामुळेच माझी अस्वलाच्या योनीतून सुटका होऊन उत्तम असा मानवदेह प्राप्त झाला. त्या मांत्रिकाने अनेक पापकर्म केली. त्याने माझ्यासारख्या मूक असलेल्या आणि विशेष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा भक्त असलेल्या प्राण्यांचा विनाकारण छळ केला. या पापकर्मामुळे त्याला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी योग्य ते शासन केले. शिष्टांचे रक्षण आणि दुष्टांना शासन असे ब्रीद असलेल्या स्वामींची जे अनन्य भावाने श्रद्धायुक्त अंतःकरणाने सेवा करतात, त्यांच्यावर श्री स्वामींचे कृपापात्र सदैव असते. देव आणि भक्तांची निंदा करणाऱ्या आणि परधनावर आसक्ती ठेवणाऱ्या लोकांना ते योग्य ते शासन करण्यास चुकत नाहीत. आपल्या पापकर्मावर पश्चात्ताप होऊन व योग्य ती शिक्षा भोगल्यानंतर काही दुष्ट लोक स्वामींचे भक्त झाल्याची उदाहरणे आहेत. तो मनुष्यरूपी अस्वल पुढे म्हणाला, मी श्री स्वामींच्या नामस्मरण पारायणाने सद्गतीस प्राप्त झालो. मला मानवी देह मिळालेला पाहून सर्व भक्तगणांना अत्यंत आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला.
ते श्री स्वामींचा मोठ्याने जयजयकार करू लागले. हे नामसंकीर्तन चालू असताना एक अद्भुत घटना घडली. अकस्मातपणे तीन नाग म्हणजे देवता तेथे आले आणि त्या नामसंकीर्तनात तन्मयतेने डोलू लागले. याचवेळी त्या मनुष्यरूपी अस्वलाचे प्राण पंचतत्वात विलीन झाले. तेथे आलेल्या नागांनी त्या मृतदेहास तीन प्रदक्षिणा घातल्या व निघून गेले. ते नाग कोठून आले होते, कशासाठी आले याचा कोणालाच अर्थबोध झाला नाही. त्या मनुष्यरूपातील अस्वलावर सर्व शास्त्रोक्त पद्धतीने दाहसंस्कार करण्यात आले. आम्हास श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाचेच सतत ध्यान होते व त्यांचाच जीवनाला आधार होता. ते तीन नाग वरील घटनेनंतर आमच्या घरीच राहू लागले. त्यांची आम्हाला व दुसऱ्या दत्तभक्तांना भीती वाटत नसे, परंतु दुसऱ्या लोकांना मात्र त्यांची भीती वाटे व ते आमच्या घरी येत नसत. श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण भजन सुरू करताच ते नाग तन्मयतेने डोलू लागत. त्या वृद्ध दंपतीच्या घराजवळील काही जमीन त्यांच्या भाऊबंदांनी अन्यायाने लुबाडली होती. त्या जागेस पंचांनी विवादास्पद अशी घोषित केली होती, परंतु त्या जमिनीवर भाजीपाला लावण्याची परवानगी मिळाली होती. आमच्या भाऊबंधांनी गावातील प्रतिष्ठित लोकांना धनाचे प्रलोभन दाखवून आपलेसे करून घेतले होते. त्यामुळे त्या विवादित जागेचा निर्णय सारखा पुढे ढकलला जात होता. या विवादास्पद जागी एक नागाचे वारूळ होते. नागपंचमीला लोक त्या वारुळात दूध आणून घालीत. दूध घालणारे भाविकजन नागदेवता नागदेवता आमची संकटे दूर कर अशी नम्र प्रार्थना करीत. दूध घालणाऱ्या काही लोकांना माहीत होते की त्या वारुळात एकही नाग नाही. एकदा नागपंचमीच्या वेळी आम्ही श्रीपाद श्रीवल्लभांना नैवेद्य दाखवून नागाची प्रार्थना करताच त्या वारुळातून ते तीन नाग आले आणि आम्ही ठेवलेले दूध पिऊन परत त्या वारुळात निघून गेले. हे दृश्य पाहिल्यानंतर मात्र त्या वारुळात दूध नागपंचमीच्या दिवशी एक मांत्रिक आमच्या गावात आला. त्या मांत्रिकाचे गावातील प्रतिष्ठित लोकांनी बोलावून स्वागत केले. तो मांत्रिक कितीही विषारी साप असला तरी त्याला आपल्या मंत्रसामर्थ्याने वश करून पेत असे, अशी त्याची प्रसिद्धी होती. तसेच सर्पदंश झालेल्या कोणत्याही व्यक्तीला आपल्या मंत्रशक्तीने जिवंत करीत असे. त्याच्या तळहातावर गरुडाचे चिन्ह होते. अशी गरुडरेषा असलेल्या व्यक्तीस सर्पवश होतात असे शास्त्रवचन आहे. ही मंत्रविद्या त्यास प्राप्त असल्याने सारे गावकरी त्याच्यापुढे नतमस्तक होत असत. त्या मांत्रिकाने गावातील प्रतिष्ठित व्यक्तींबरोबर येऊन आमच्या घराजवळ असलेल्या वारुळाच्या चारी बाजूनी आग लावली. तो त्या आगीजवळ बसून जोरजोरात मंत्रोच्चार करीत होता व विचित्र हावभाव करीत होता. त्या सर्पांना मारल्यास पाप लागेल असे आम्ही त्याला दूर उभे राहून सांगत होतो, परंतु आम्ही तेथे काहीच करू शकत नव्हतो. त्यावेळी आम्ही त्या निरपराध सपींचे रक्षण करावे अशी श्रीपादाचे चरणी प्रार्थना केली. त्या मंत्राच्या प्रभावाने ते तिन्ही सर्प वारुळातून बाहेर आले. परंतु आम्ही पाहिले की त्या मांत्रिकाची मंत्रविद्या क्षीण होत होती. त्याला काहीच करता येत नव्हते. तो मोठ्याने मंत्रोच्चार करीत होता, परंतु त्याचा काहीच उपयोग होत नव्हता.
ते सर्प ज्या दिशेने जात होते तेथील अग्नी श्रीपादाच्या कृपेने थंड झालेला असे. आणि आश्चर्य म्हणले, अग्निदेवतेने त्या तिन्ही सर्पासाठी मार्ग मोकळा करून दिला होता. ते ज्या मार्गाने आले होते त्या मार्गाने निर्विघ्नपणे निघून गेले. थोड्याच वेळात तो अग्नी पूर्णपणे शांत झाला. हे दृश्य पाहून त्या मांत्रिकाचे अनुचर पळून गेले. त्याचवेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्तीच्या मोठ्या मुलास सर्पदंशाच्या खुणा दिसून आल्या. थोड्याच वेळात त्याचे शरीर सर्पाच्या विषाने काळे निळे झाले. दुसऱ्या मुलाची दृष्टी पूर्णपणे नष्ट झाली. त्या मांत्रिकाने पुष्कळ मंत्रोच्चार केला, परंतु काहीच उपयोग झाला नाही. त्या मांत्रिकाच्या हातावरील ती गरुड रेषा हळूहळू लहान होत अदृश्य झाली. गावातील लोकांना खूप भीती वाटली. या भयंकर संकटातून केवळ श्रीपाद श्रीवल्लभच आपली सुटका करू शकतील असा त्यांना दृढ विश्वास वाटत होता. त्या मांत्रिकाची मंत्रविद्या पूर्णपणे लुप्त होऊन तो निस्तेज होऊन जमिनीवर पडला. श्रीपाद प्रभूंची लीला कोणत्या प्रसंगी कशी व कोणाला सहाय्यभूत होईल हे समजून येत नाही. गावातील सर्व लोक धावत धावत येऊन ओक्साबोक्शी रडू लागले, परंतु आम्ही करू शकलो नाही. अनन्य भावाने श्रीपाद प्रभूंना शरण जाऊन त्यांचे नामस्मरण केल्यास तुमची दोन्ही मुले पूर्वस्थितीत येतील असे आम्ही त्यांना सांगितले. निस्तेज झालेला मांत्रिक अल्पावधीतही गतप्राण झाला. त्या मांत्रिकाचे पार्थिव शरीर गावप्रमुखांच्या घरासमोर ठेवले होते. आमचे भाऊबंध औटीने धरधर कापत होते. वातावरणात सारीकडे दुःखाची कळा पसरली होती. त्या मांत्रिकाचा मृतदेह स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी नेला. चितेवर ते शरीर ठेवून अग्निसंस्कारास प्रारंभ करताच एक मोठे आश्चर्य घडले. त्या मांत्रिकाच्या मृतदेहात चैतन्याचा संचार झाला. तो त्याचे अग्नीपासून रक्षण करण्यासाठी आरडाओरड करू लागला. श्रीपादाच्या कृपेने त्या मांत्रिकातील दुष्टभात अग्निया स्पर्श होताच जळून खाक झाला आणि एक शुद्धात्मा त्या लाकडामधून बाहेर आला. हे सगळे करण्यामागे श्री स्वामींची अगाध लीला दिसून येते. ते सज्जनाचा उद्धार आणि दुर्जनांना योग्य ते शासन करीत असतात. तो मांत्रिक चितेवरून उठून त्या गावप्रमुखाचा बरी उड्या मारीतच आला. आम्ही सर्वांनी जमून त्या मुख्याच्या घरी दत्त महात्म्य वर्णन करणारे कीर्तन केले. त्यानंतर दत्ता दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या भजनाने सारा आसमंत भरून टाकला. श्रीपाद प्रभूंच्या स्थूल रूपातील आणि सूक्ष्म रूपातील दिव्य किरणांनी सारे वातावरण अत्यंत शांत आणि पवित्र करीत होते. सारी ब्रह्मांडे या दिव्य किरणांनी पवित्र झाली होती. स्वामींच्या सच्चिदानंद अद्वैत स्वरूपात असलेला महाकारण देह महत विश्रांतीवत होता. त्यातून निघणारे दिव्य किरण सायुज्य, सालोक्य आणि सामीप्य मुक्ती प्रदान करणारे होते. अवधूत, अंशावतार आणि महासिद्धी प्राप्त महायोगीसुद्धा या दिव्य किरणांनी पवित्र होत होते. श्रीपादांचे अत्यंत श्रद्धा आणि भक्तियुक्त अंतःकरणाने नामस्मरण केल्यास अगोचर असलेले स्वामी प्रकट होऊन सर्वांना दर्शन देत.
लहान बाळास आपल्या आईच्या कुशीत जसे आल्हाददायक आरामदायक वाटते, तसेच श्रीपादांच्या चरणांवर नतमस्तक होणाऱ्या भक्तांना वाटत असे. अत्यंत पापी असलेला तो मांत्रिक श्रीपाद वल्लभांच्या नामस्मरणांच्या संकीर्तनात रंगून गेला. त्याला श्रीपाद वल्लभ दिगंबर अवस्थेत असल्यासारखे दिसत होते. त्याला वाटले की आपण केलेल्या पापांचे कर्मफळ म्हणून स्वामी तसे दिसत आहेत. कितीतरी सर्पांची त्याने आपल्या मंत्रविद्येने आहुती दिल्या. अनेक महान संन्यासी व दिगंबर विभूतींना त्याने त्रास दिला होता. या सर्वाचा त्याला पश्चाताप झाला होता. त्याला श्रीपादप्रभूंच्या दिव्य स्वरूपाची कल्पना आली होती. तो श्रीपादांच्या चरणांवर नतमस्तक झाला. जेव्हा त्याच्या मनाचे परिवर्तन झाले तेव्हा त्याचा द्वेभाग्नी शांत झाला. श्रीपादप्रभूंनी आपले उत्तरीय त्याला पांघरण्यास दिले. ते घेतल्यावर तो मांत्रिक अत्यंत आनंदाने नाचू लागला. सूर्योदय होण्यापूर्वीच त्या ग्रामप्रमुखाच्या धाकट्या मुलास उत्तम
दृष्टी प्राप्त झाली. श्रीपाद प्रभूच्या नैवेद्याच्या दुधाने मोठ्या मुलास शुद्धी आली आणि अवतऱ्या वेळातच तो पूर्ववत निरोगी झाला. तो मांत्रिक सर्व संग परित्याग करून साधू होऊन दूरदेशी निघून गेला. गावातील पंचांनी त्या वृद्ध दंपतीची जमीन त्यांनाच मिळावी असा न्याय दिला. तीन सर्पराज असलेल्या वारुळातून तीन औदुंबराची झाडे उगवली. काही काळानंतर दत्तानंद अवधूत संन्यासी आमच्या घरी आले. हे संन्यासी औदुंबर वृक्षाखाली ध्यान करीत असत. एका शनिवारी सायंकाळी श्रीपादांच्या नैवेद्यासाठी केलेला हलवा प्रसाद म्हणून सर्वांना दत्तानंदांनी दिला. श्रीपाद श्रीवल्लभ लहान असताना त्यांची आई त्यांच्या आजोबांच्या घरात असलेल्या औदुंबराच्या वृक्षाखाली बसून चांदीच्या भांड्यात हलवा देत असे. श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ या तीन नावांचे संकेतरूप असे तीन औदुंबर वृक्ष होत. या संकेतरूपी वृक्षाच्या बीजांचे फलस्वरूप म्हणून पीठिकापुरम गावात एक औदुंबर वृक्ष आहे. या पुण्यप्रद वृक्षाच्या गर्द छायेत वृक्षाखाली श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून त्यावर एक सुंदरसे मंदिर बांधण्यात आले. या मंदिराची अशी ख्याती आहे की जे भक्त शनिवारी प्रदोषकाळी हलव्याचा नैवेद्य दाखवतील त्यांना सर्व सुखे, संपत्ती आणि अनन्य समाधान प्राप्त होईल. श्रीपाद श्रीवल्लभांचा हा वृत्तांत ऐकून माझी भक्ती अजून दृढ झाली आणि मी पुढच्या प्रवासासाठी कुरुगड्डीच्या दिशेने निघालो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.